अय अण्णा, का फिरायला लागलाय?
काय फिरायला जावयासनी थोरलं घेऊन आलोय दवाखान्यात.
आता काय करायचं, दवाखाना दोस्तानं मागं लागलाय. गडी सकाळपर्यंत ठीकठाक होता ना, का गड्याला येऊन चक्कर येऊनच पडला. आबा हो, आबाला, हणमंत आबाला का झालं? जेवण पण जायना, काहीच नाही, डायरेक्ट चक्कर येऊनच गडी पडला, जमिनीवरच डायरेक्ट पडला. पटणारे आणला गाडी उचलून, तुम्हाला सांगतो ॲडमिट केलाय आता. लई उकडा लागलं म्हणून आपण म्हणलं रस्त्यावर फिरूया. काय सांगायचं तुम्हाला, पाटणारे पळवत तुम्हाला सांगतो दिघंचीला आणलं. तिथं बघा पवार डॉक्टरचा दवाखाना आहे इथं बघा, ती त्या साईडला. म्हणलं उकडा लागले आता, तर पेशंट पशी बसून पण मच्छर लय चावत्यात, पण काय तर लय जास्त गर्दी आहे, बसू देत नाही दवाखान्यात लय उशीर. मग आपलं ते दोन, आता दोन सलाईन आहेत त्या, त्याचं सगळं शुगर बिगर सगळं सगळं चेक केलं बघा. शुगर, पांढऱ्या पेशी, लाल पेशी, पांढऱ्या पेशी त्याच्या वाढल्या त्या 4000 ते किती 10,000 पाहिजे ते 11,000, तर त्याच्या 12,100 झाले त्या, म्हणजे 1100 पेशी त्याच्या वाढल्या त्या पांढऱ्या पेशी. लाल पेशी पण त्याच्या वाढल्या त्या, शुगर पिन थोडी वाढल्या. गड्यानं काल आंबं लय वडलं, बायंदाळ आंबं वडले तर काल किती खाल्लं आंबा?
असं आंबं खाल्लं, परत भरून आमरस पिलं.
सासून तिकडून दिलत, त्या पूजेच्या आईनं आंब दिलत तिकडून खायला, गड्यानं आम्हाला एक सुद्धा दिला नाही. आणि गड्यानं बायकोनं आणलं का तकडं तुम्हाला सांगतो दुडकू गपचिपच आत तुम्हाला सांगतो चोरून खाल्ल्यागत बायकोनं घातलं तुम्हाला सांगतो नवऱ्याला आंब. काय करायचं, आम्ही त्याच्यात आशा बिन दाखवत नाही, कान्ना दाखवतोय आपण.
नाही नाही,
अण्णाला सुद्धा खा म्हणली नाही बिचारी, आम्ही म्हणलं खाऊ द्या. आणि आज गडी चक्कर येऊन पडला का पळाली बघ तुम्हाला सांगतो नवऱ्याकडे लगेचच पळाली, लागली वरडायला. आता तिचा नवरा जरी असला तर आपला भाव आहे, पटणारी उचलला आणि गाडी नेला. तसं करून चालत नसते आपण. तरी पण अशी टवकरूनच बघत होती, बघ ना का बघितलं तर म्हणलं कसं का असं ना वरडत होतं आणि बघत होतं, पण कुठं चालला आणि काय चाललं असं नुसतं वरडून नारडून होतंय का सांगा बरं. बिहली असेल चक्कर येऊन असं माणूस जागेवर असा मग बोलत बोलतच गड्याला चक्कर आली तशी डायरेक्ट जमिनीवर गडी कोसळला. आणला मी आणला आणि तुम्हाला सांगतो मध्ये घालून गाडीवर. डॉक्टर म्हणलं काय भ्यायचं काय कारण नाही, ECG ही सगळं काढलं तर नॉर्मल आहे सगळं, ते खाण्यापिण्यात बदल झाल्यामुळं सगळं हे झालं. छातीत दुखा लागल्यामुळं कुठं दुखतं इथं सांगितलं, इथं का डॉक्टरांना लगेच ECG काढला, पर त्यात ते नॉर्मल आलं. तसं काय घाबरायचं काय कारण नाही म्हणलं, नॉर्मल होतच असतंय तसं. मग तुम्हाला सांगतो जरा जेव्हा जेव्हा आला ना तर लई टेन्शनमध्ये म्हणून तर आज व्हिडिओ आपला लवकर पडतो, डिप्रेशनमध्ये मी सुद्धा आलो बघा.
भावालाही करायचं म्हणल्यावर लय अवघड काम आहे म्हणून आता सलाईन लावली, डॉक्टरला विचारलं, सगळं शुगर बीपी सगळं सगळं सगळंच आहे, त्याची टेस्ट होती, सगळं चेक करून टाकलं, पण काही सुद्धा दोष नाही. नॉर्मल साखर वाढल्यापर ती आंब खाल्ल्यामुळं.
आणि केळं बी खाल्ली होती.
आणि केळं पण खाल्ली ते. अहो दिले तर पाहुण्या सासून दिले म्हणून एवढं खाते ते का? 10-12 आंब न पुन्हा रस रस पेलाय अजून. काय आता आपण बोलून काय चालायचं का? पर घरात माणसं आहे ती, अण्णा हाय, मामी हाय, आम्ही आहे, लेकर आहे ती. तिच्या तोंडातनं झालं नाही माझ्या आईनं दिले तर खावा म्हणून. असं नका ना खाऊ द्या. आपण काय उपाशी झोपलोय का? त्याच्या आईनं दिल्यानंच आपण खाणार आहे का? असं आहे का? आपण उपाशी झोपलोय का? आपल्याला खा वाटलं ना आपण आणतोच की बाजार हाटात नाही इकडं तिकडं. पण तिच्या आईचं कोणी दिलं तर पाहुण्यानं का कोणी दिलं तर दिलेलं म्हणल्यानं वाटून खावा घास घास. तसं नाही. अहो राग प्रत्येक क्षणाचा असतो या, राग असू दे हो, पण येळाला आपलाच माणूस गरजेला पडतो एवढं लक्षात ठेवावं दे म्हणावं तिला. किती जरी तो नखरा केला, किती जरी टाईट मनान राहिली, काय जरी केलं, शेवट घरातलेच माणसं उपयोगी ठरणार आहे ती. परकी कोण सुद्धा येणार नाही, अण्णा सुद्धा येणार नाही आज तोंडा सांगतो. कारण अण्णा त्या गावाला 100 किलोमीटर तिथनं अण्णा येऊ शकत नाही. काय येणार आहे अण्णा?
आम्ही कसं येऊ शकणार? आम्हाला कळणार तरी कसं?
हा.
तर येस तर इकडं सगळं हे होतं.
अण्णाला कळूस तर जीव जायचा इथं. शेवटी घरातलाच माणूस उपयोगी येणार आहे का नाही सांगा?
घरी म्हणजे आता भाऊ भाऊ केलेत कशाला?
मग ह्यांना कळलं पाहिजे का नाही?
जवळ राहताय तुम्ही म्हटल्यावर कळायला पाहिजे.
ह्यांची एवढी काय बारक्या पोळा काळजी घेऊन सुद्धा ही मला तशी करते तिशी बेशी. मला कणकण तर मला गाडीवर न्यायला सुद्धा कोण नसतं. ह्यांना गाडी येत नाही तर चांगले तर काय करायचं? ह्यांना वायस होच तरी लेकराच ह्यांच्या होऊ दे, ह्यांना होऊ द्या किंवा तिला पिन हो, जी भांडते का तिला जरी काय झालं तरी मीच पळवत आणतो शेवटी. पण एवढं ही कळत असून सुद्धा ती माझ्यावरच असं उरक उरक करते म्हणजे हे चुकीचं वाटतंय हो. तसं करू नये. माणूस जन्म काय पुन्हा पुन्हा नाही हा. एकमेकाची काळजी घेण्यात आणि चांगलं बोलण्यातच आयुष्य आहे आपलं. असं रोज रोज नुसतं भांडून आणि तंडून आणि किरकोळ गोष्टीवर. अरे असं काय मी तर काय माड्या बांधल्या का बाहेर? होय बाबा, कारभार केला, एकत्र राहिलं आणि गबाळ राहून कुठं तर बंगला बांधला 2-4 मधली, मग मला स्वार्थी म्हणा की अरे मी अजून काहीच नाही, आणतोय खायला घालतोय एवढंच. मी होय बाबा 4 बंगलं बांधलं, कुठं 2-4 एकर जमीन घेतली, वायलं राहून पाटणारी इसा द्यायला लागेल ह्याला म्हणून वायलं राहून जी डेव्हलपमेंट केलं, बंगलं जमिनी घेतल्या, असं घेतलं मला स्वार्थी म्हणा की. अरे माझ्या आयुष्यात मी अजून काहीच डेव्हलप केलं नाही आणि तुम्ही मला स्वार्थी म्हणता, हे चुकीचं आहे हो. आणि काय काय कमेंटमधनं पण लोक मग स्वार्थी आहे म्हणते ती. मी त्यांना कसं असतं, जे म्हणते ती का त्यांनी त्यांच्या घरात तसंच वागत असते ती, वायलं राहणं. काय काय म्हणते ती, काय ह्याला वायलं राहून ह्याला परपंच करायचा असेल, ह्याला स्वार्थ बघायचा असेल, स्वार्थ बिर्थ किती जरी केला तर सगळं हितच राहायचं, मरणारच आहे माणूस. माणूस किती बिन भला मोठा श्रीमंत असेल. काय अण्णा, खरं आहे का नाही?
ते तर झालंच की, पहिले राहून कधी भागत नाही.
हा.
एकत्र राहील तेवढं उलट चांगलं होतं.
मग काय, भाव जन्माला नसला आला वाटतं माणसाने काय आयला खरंच भाव पाहिजे. आणि हे भाव असं झालं नाही आणि भाव भावाचं काय नसतंय मुळात, घरातल्या बायका भांडल्या. अण्णा, खरं आहे का नाही सांगा?
बरोबर आहे.
भर तुमची लेक असू तरी त्यांची असू द्या.
त्यांची काय आणि ती काय आणि माझी काय वेगळी आहे का?
बरं, घरात भांडणं लावायला बायपासूनच घरात भांडणं लागते.
बाईपासूनच भांडणं लागतात. भावाभावांचं कधीच मनात वाहिले राहावं, काय करावं.
कधीच नसतंय. लय हवं. आणि मी तिला म्हणतोय असं ना, मी बायकोला सुद्धा सांगतो, तू अजिबात पुढे शेंड हाणं जाणू, ते पण तसली जा हाय का नाही?
बोलती माझी जरी असली काय, मी काय खोटं बोलतो?
हा. कना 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 आणि ते कला कला करण्यानं एकामेकात चाड्या लावण्यानंच भांडणं होती ती.
कला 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 केलं लगेच ती बाय.
लय बेकार कंडिशन आहे. तर दोस्ताला आम्ही फिरतोय रस्त्याने, तुम्हाला सांगतो, हनुमंत बाप्पा झोपलाय, तुम्हाला सांगतो. तर सलाईन लावली आहे गाडीला, आता दोन सलाईन लावले त्या. गडी आला टेन्शनमध्ये, गडी चकार आला आणि हिथं आल्यानं डोळं उघडून बघितलं आणि पुन्हा रडतोय. आता रडून काय करायचं आहे? रडलं तर त्याला वाटलं असेल आता आणलं शेवटी भावानं, भाव झालं जेव्हा असेल म्हणून त्याला वाईट वाटलं. शुद्धीवर आलं का तुम्हाला सांगतो, वाईट वाटलं, माझ्याकडे बघून रडायला लागला. अरे रडून काय करायचं सांगा? रडलं आणि काय केलं तर ज्याचा त्याचा आजार आहे, तुम्हाला सांगतो, ज्याची त्यालाच भोगावं लागतं या. लहानपणी तुम्हाला सांगतो, ही चिचेचं पाला तर लय खायचो, लय म्हणजे अफाट. आता ही खाल्लं का दात आमत्यात. पहिलं काय पण चिचा खापायच्या, पालं काय पण खायचं, पहिलं जीवनच वेगळं होतं तुम्हाला सांगतो. कसं आहे हो, काही दिगंचितलं वातावरण कसं दिसतं या. हे बघा, साताराला जाणार रोड आहे बघा, इकडं झऱ्याचा रोड आहे, मायणीला जाणारा ही रोड आहे बघा. इथं पेट्रोल पंप आहे. आम्ही आपल्या ह्या रस्त्यावर आपलं साईडला आपलं फिरत उभं राहिलो या. तर दोस्तांनो, तुम्हाला हनुमंत आबाई सलाईन लावलेलं दाखवतो. तुम्ही म्हणणार राहिला काय तर खोटा व्हिडिओ करायला लागले, तुम्हाला खरंच दावतो. आता दवाखान्यात करू वाटत नाही, जाऊ वाटत नाही मला तिकडं, मच्छर चावत्यात, तरी पण मी व्हिडिओसाठी जातो आणि तुम्हाला त्यातला शॉट दाखवतो.